इकडे संदीप भया धसांना बाप्पाचं तर कासराच हातात नाही. काय त्याला जाऊन कना कण चालून द्यायचं. खरंच दादाचं कौतुक करावं लागेल ना. मी तुम्हाला माहिती आहे ना, आपण मोघ स्तुती करीत नसतो, आपला कचका माहिती आहे तुम्हाला. अरे या वयात माणूस आपल्यासाठी लोक अंगावरती घेतोय, सगळ्यांनी जाण ठेवली पाहिजे. दादा आहेत ना आम्ही, तुम्हाला काय करायचं, आम्ही आहेत, हो द्या काय व्हायचं. हा उलशी काही बोललं की लगेच पोट दुखत आहे त्यांचं. उलशी काही बोललं, खरं बोलले, वयानं मोठे, बोलून द्या ना, काय फरक पडतो का? वयानं मोठा माणूस आहे, वयस्कर आहे, थोडं बोल ऐकून घ्या, दमच नाही. ते काय कोण म्हणले, पदाचं काहीतरी म्हणले वाटतं, मंत्रीपद देऊ नका का काहीतरी असं म्हणले. अरे असे धेंडळी लागली त्यांना, दमच निघाना. अरे काहीतरी अनुभवातून बोलले असते, तुमच्या बापाच्या वयाचे दम नाही, इतके उदगे आहेत ना. टोळी टोळी बरं का, लाभार्थी टोळी, नाही तर लगेच वडी देते आमच्या सगळेच. लाभार्थी टोळी इतकी उदगी आहे ना, नीटच करणार ते, शब्द आहे आपला, नीटच करणार, सुट्टी देणार नाही. मग स्वप्नील भैया म्हणले कमेंट टाकी ते चांगली गोष्ट आहे, टाकून द्या. कुठे आहेत तुम्ही? हा टाकून द्या, लय चांगली गोष्ट आहे, टाकू द्या. माज आणि मस्ती दिसती आणि ती दिसल्यामुळं मला याला सो संपायला सोपं जाते. हे जवळ बोलत नाहीत ना, हे बोलतेत ना, त्यांचा नेता संपवण्यासाठी बोलतेत ते. त्यांना बोलून द्या, त्यांना त्यांचे नेते संपवायचे. त्याला मी मागच सांगितलं होतं, तुमच्या दोन दोन्ही बहीण भावाशी आपलं वैर नाही, जरा ते चेले चपाटे माकडं फेकडं ते सांभाळा. त्यांनी सांभाळलेच नाही, चालले मग मध्ये आता लाईनच लागली. आणि एक वर्षात कमीत कमी तीनशे साडेतीनशे तरी मध्ये घालतो. मनोज जरांगेचा शब्द आहे, धुतच नाही बाहेर आला. ते फड म्हणले आपल्याला ध्यान राहत असतं भाऊ, उगाच महादेव मुंडे कुटुंबाला दोन वर्षानंतर न्याय नाही द्यायला लागलो, ध्यानात ठेवतो म्हणून devendra fadnavis म्हणतो याच्यापासून लांब राहा. ते म्हणतो हे असं कॅसेट ही ही गेमच लवी ती. ते म्हणले त्या सरमाड्याच्या का खरमाड्याच्या कोणी देव त्याच्या वाऱ्याला भेटेत, धनंजय मुंड्याच्या वाऱ्याला भेटेत. तुम्ही भेट असता ना, आम्ही नाही भेट. आम्हाला वारच आत्ता माहीत झाले, याच्या आधी मी माग असतो ना, मागच जलात फेकले असते सगळे सगळे. आणि तुमच्या दम आहे का लाभार्थी टोळीच्या समोर सुद्धा या मराठ्यात दम आहे तुम्हाला, तुमचा नीट करायचा तुम्हाला, आमच्यात दम आहे तुम्हाला नीट करायचा. गरीबाचे लेकरं मारता.
अरे त्या लेकीच्या कपाळाला कुंकू नाही राहिलं, दोन दोन मंत्र्यात लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. शेवटी आपली लेकबाळ आहे, हिला जातीत तोलता आणि उघड्या डोळ्यानं एवढा मोठा समाज राज्यात असून तुमचा तिच्या लेकराची फरफट तुम्ही बघायला लागला तर स्वतःला नेते म्हणून मिरून घ्यायला लागला. एवढा काय आनंद आणि इतका माज आहे तुम्हाला मंत्रीपद पाहिजे, पण स्वतःच्या भावाला आणि भावजाईला न्याय द्यायचा नाही. इतकी नीच आणि नीतिमत्ता तुमची नसली पाहिजे. अरे तुमची ती बहीण आहे, तिचं कपाळ उघडं पडलंय, तिचे लेकर उन्हात पडले, तुम्हाला लाजा वाटला पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागला, लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला. माझा भाऊ मेला, माझे भाऊजाईचं कुटुंब उघड्यावरती आलंय, उन्हात पडलंय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढणार असं तुम्ही म्हणायला पाहिजे. उलट तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसल, परळीतून मुंडे कुटुंब निघलं की तुमचा धनंजय मुंडे कोंबड्या हरायल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्याकडे येड घालत होता.